आहे. मला एक घाबरत घाबरत व्हिडिओ दाखवतात, जरा बघता का व्हिडिओ? म्हणलं कसला व्हिडिओ आहे? म्हणलं जरा बघा, पाण्याचा प्रश्न आहे, आपल्याला अडचण होईल. म्हणलं आपल्याला कसली अडचण, आपण काय कुणाला निंदे नाही, काय प्रॉब्लेम आहे? मला म्हणतात जरा बघा व्हिडिओ. म्हटलं काय आहे व्हिडिओ, दाखव, घाबरते का, दाखव, अपने यहाँ डरना मना आहे. दाखवला मला. त्याच्यात असं होतं की पवार साहेब या भागात आले होते आणि पवार साहेबांनी काय बोगद्याच्या बद्दल काहीच बोलले नाही. बापरे, केवढा मोठा गोष्ट पवार साहेबांनी केली की ते बोलले नाही, किंवा काय महाचूक केली पवार साहेबांनी असं हे म्हणतायत. आपलं वय काय, आपण बोलतोय काय, जाऊ द्या, संस्काराचा भाग झाला. मी काय फार केलं नाही, मी आपला विचार केला, म्हणलं अरे पांडुरंगा, आता परत प्रश्न आला, आता हे पवार साहेबांनी काय भाषण केलं आता माहिती नाही आपल्याला, आपल्या पक्ष अडचणीत आला का का? मी हेलिकॉप्टरमधून उतरले, गाडीत बसले आणि देवदत्त निकम आणि मी निघालो. तो म्हणला अरे काय सांगू तुम्हाला काय झालं. म्हणलं काय झालं? आपलं बोगद्याचं. म्हटलं अरे कपाळाला हात मारला. म्हटलं काय अडचण झाली का, आपली सीट अडचण आहे? नाही नाही. म्हटलं माझा पांडुरंग आहे बाबा, छान एकदम बेस्ट आहे तो. तिला विचारलं काय झालं, ते म्हटले अहो इकडे इकडचे शेजारचे नेते असं म्हणाले, दुसरीकडे मोठे नेते ते असं म्हणाले की बोगदा होऊ देणार, ठीक आहे, नको तर नको. पण त्यांचेच मोठे नेते नगरला गेले आणि काय म्हणाले, बोगदा होणार होणार होणार. माझ्या पांडुरंगाची इच्छा, झूठ बोलोगे तो ऐसा ही होगा. त्याच्यामुळे आंबेगावला मी गेले, तो आंबेगावला मी विचारलं, पण मी हे खूप गांभीर्याने आता भाषण घ्या. आता ते दोघं काय बोलतात त्याच्यात मला काही इंटरेस्ट नाही. त्यांचं काय कधी असं कधी असं, कधी म्हणतात मीटिंग झाली, कधी म्हणतात मीटिंग नाही झाली, कधी म्हणतात बोगदा करणार, कधी म्हणतात बोगदा करणार नाही. बॉस, आपल्याला पांडुरंगाला आणि तुम्ही मला उत्तर द्यायचे. मी असलं असलं राजकारण करत नाही, इथे एक आणि तिथे एक. मी अतिशय स्पष्टपणे तुम्हाला सांगते आणि याच्यात तुमच्या सगळ्या ज्येष्ठांचं मार्गदर्शन लागणार आहे. पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे. आपण सगळे महाराष्ट्रातले लोक, आपल्याला तालुक्या तालुक्यात भांडणं नाही लावायची, जिल्ह्यात नाही लावायची आणि आपल्या राज्यात लावायची नाही. निवडून तुम्ही येणारच आहात. तुम्ही ह्या जिल्ह्यातले आणि त्या रूटमधले सगळ्या आमदारांनी एक व्हायचं, इथपासून उस्मानाबादपर्यंत सगळ्यांनी एक ग्रुप करायचा, सगळ्यांनी मुंबईला यायचं, आपला जो कोणी मुख्यमंत्री असेल त्याच्याबरोबर मीटिंग घ्यायची आणि समान पाण्याचा वाटप करायचा. हा शब्द तुम्ही मला दिला.
जो अधिकार तुमचा आहे तो तुमचाच राहील. त्यांना कसं काय द्यायचं मार्ग काढ, पण इथे बोगदा तिथे होणार होणार नाही असलं गलिच्छ राजकारण करायचं नाही. हा विषय खूप महत्वाचा आहे. हा तुमच्या धरणं साहेबांनी बांधली आणि अरे संगतीचा प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम काय होता, ती सगळी जेव्हा आपल्याकडे होती ना तेव्हा चांगली होती, कारण का साहेबांच्या बरोबरीने असायची, सगळं साहेबांचा जीव होता त्यांच्यावर, प्रेमाने वागायची. आता मावशी तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? आ नाव काय? मंदाताई. मंदाताई, आपली पोरं, तुम्हाला पण पोरं किती आहेत? दोन मुली, मला एक मुलगा आणि मुलगी. आता मला खरं सांगायचं की आपली पोरं जेव्हा बाहेर जातात, मुलां मित्रमैत्रिणींबरोबर येतात, आपण लक्ष ठेवतो की नाही म्हणून पोराची संगत चांगली झाली पाहिजे. जो मुलगा पहिला येतो त्याच्याशी मैत्री कर, म्हणजे तू पण अभ्यास करशील. जो इथे तिथे मोटरसायकलवर फिरत बसतो म्हणजे नापासच आपलं पोर, बरोबर की नाही? मग आपण संगतीवर आईचं कसं लक्ष असतं तसं साहेबांचं लक्ष असायचं वडील म्हणून सगळ्या पोरांवर. संगत चांगली असते. ती सगळी तिकडे गेली, माँ का लाडला बिघड गया. ती असलं बोलायला लागली. एकत्र होतो तेव्हा बोलायची का अशी? ते संगतीचा प्रॉब्लेम आहे. ती देवा भाऊ कसा बंदूक घेऊन फोटो तिथे बदलापूर, बस हा बदल्यानी देश चालत नाही. आणि या राज्याच्या गृहमंत्र्यांनी बंदूक घेतलेली तुम्हाला चालेल का? हा कैलासवासी RR पाटलांचा महाराष्ट्र आहे, इथला कुठलाही मंत्री हातात बंदूक घेणार नाही. काय चाललंय? या संगतीचा प्रॉब्लेम आहे. ही सगळी संगत झाली आणि अशी बोलायला लागली. परवा संगत कशी वाईट असते बघा. ते कोण मंत्री होते हो केंद्रात, काय त्यांचं नाव? हा कसं कळलं बघा, लाथ मारली की नाही? संगतीचा प्रॉब्लेम आहे. हा बघा कसा संगतीचा प्रॉब्लेम. ती आपली शाणी होती, तिकडे गेली आणि अशी वागायला लागली. लाथ मारलेली चालेल का? आपल्या 2 वर्षाचा चुकून पाय लागला तर आपण म्हणतो चपटा पोरांना मारतो आणि पाया पडतो. ती बघा कशी, एखाद्याला चुकून पाय लागला तर तुझं नाव काय बेटा? स्नेहा. जया. आमची जया काय म्हणते आपली जया, की एखाद्याला चुकून पाय लागला तर आपण पटकन नमस्कार करतो, आणि हे तर कार्यकर्त्यांना लाथा मारतायत. ही त्या भारतीय जनता पक्षाची संस्कृती. आणि असल्या लोकांबरोबर तुम्ही जाणार. दुसरा काय म्हणतो तो धनंजय महाडिक, तो पण संगतीचा प्रॉब्लेम. आपल्याकडे होता, चांगला होता, तो भारतीय जनता पक्ष मुन्ना बिघड गया. तिकडे जाऊन काय केलं तर बायकांना धमकी दिली की 1,500 रुपये घेतले आमच्याकडून. ह्याच्या काय खिशातले पैसे? आम्ही टॅक्स भरतो, त्याच्यातून तुम्ही टॅक्स देता, त्याच्यातून 1500 रुपये येतात. आणि काय म्हणतात, गेला तर फोटो काढ. काढ नाही ते त्यांनी पाठवावं भारतीय जनता पक्षाचा माणूस. हिंमत आहे तर काढ, प्रत्येक महिलेचा फोटो काढ, तुझा कसा करेक्ट कार्यक्रम पोलीस स्टेशनला करते दाखव. मी शब्द तुम्हाला देते की त्यांनी 1,500 रुपये दिलेत लाडकी बहीण म्हणून. आपण पुढचा टप्पा गाठतोय. तुम्ही एक शब्द द्या मला की या भागाचा आमदार झाल्यानंतर या प्रत्येक महिलेला सन्मानाने नुसतं लाडकी बहीण नाही, ती महालक्ष्मी म्हणून प्रत्येकीचा सन्मान तुम्ही करा. आणि नुसता सन्मान होणार नाही. उद्धवजी आज तुम्ही इथे बसलाय, उद्धवजींनी शब्द आम्हाला दिलाय की पुढचे 5 वर्ष सगळ्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत त्याचा भाव स्थिर राहील, महागाई आम्ही होऊ देणार नाही. कंटाळा येतो महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराला. तुमचं राजकारण चालू राहील. तुमचे 50 खोके एकदम ओके, आमच्याकडे ना खोके ना ओके. महिलांना मला खरं सांगा ग, आता बघा या नापास होणार आहेत, मी ॲडव्हान्स सांगते, मला 100% माहिती भाऊ, तुम्ही बघा या नापास होणार. मी.